गुड मॉर्निंग. कशी आहेस चिनू? तू कशी आहेस? हॅलो, कशी आहेस माऊ? पाऊस आला. हो. आणि माऊ, तू स्कूलला जाणार आहेस ना? का का स्कूलला नको बाळा? स्कूलला जायचं. का ग? मग कधी जाणार तू स्कूलला? मग आता सकाळ झाली, नाही जायचंय का ग? पाऊस आला म्हणून? पाऊस जाणार. हा, आपण गाडीने जाऊया, आपण रिक्षा करूया, सरळ बस रिक्षा करूया ना आपण. हा चिनू, तू जाणार आहे ना स्कूलला? तुला व्हॅन येते ना घ्यायला पण. बरं ठीक आहे, चालेल. तू जाणार ना स्कूलला? आणि तू ग, तू नाही जाणार? मग मग आता सकाळ झाली ना बाबा. मग आता काय झालीये? आता सकाळ झालीये. कोण बोललं? स्कूलला तर 2 महिने सुट्टी होती, आता school सुरू झाली. जाऊया आपण स्कूलला. मग तुला कुठे जायचंय? आणि मग स्कूलला कोण जाणार? तू नाही जाणार? अगं मोठं व्हायचंय ना माऊ, मग स्कूलला कोण जाणार मग? अगं पण का नाही जायचंय स्कूलला? जाऊया ना. अगं आपण लगेच यायचं, 2-3 तासाची फक्त school आहे तुझी, जास्त नाहीये. मग कधी जाणार तू स्कूलला? अगं आता सकाळ झाली ना. बरं नको जाऊ. मग कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय? कोरमला. मग स्कूलला नाही जाणार, मग घरी काय करणार तू? मस्ती करणार. आणि काय करणार? हा, काय करणार?
हो. आणि काय करणार मग schoolला नाही जाणार तर? अगं पण करणार काय मग तू schoolला नाही जाणार, मग घरी काय करशील?
मम्मा गेली.
हा?
मम्मा गेली होती schoolला.
कोण?
तू गेली होती.
मी गेली होती schoolला. मग तुम्ही पण जायचं schoolला चिनू.
टीचरला बोलायला गेली होती तू.
काय बोलायला गेली होती?
टीचरला बोलायला गेली.
टीचरला भेटायला गेली होती मी.
भेटायला गेली होती तू.
हो. कुठे चालली माऊ तू?
पोपटला.
बॅग घेऊन कुठे चाललीस? कुठे चालली माऊ तू?
ट्रेनला.
ट्रेनला जाते? कुठे चाललीस पण तू ट्रेनला?
ती पेपर जातोय.
कुठे चाललाय तुम्ही दोघं?
ती ट्रेनला.
ट्रेनने कुठे चाललात?
नाही, प्लॅटफॉर्मचं आहे.
आ?
प्लॅटफॉर्मला.
प्लॅटफॉर्मला जाणार आहेत? आणि प्लॅटफॉर्मवरून
ती नेराला असते.
नेराला जाणार आहे? अच्छा, बर जा, बाय बाय. येऊ नका परत, तिकडेच राहा का चिनू माऊ?
काय?
तिकडेच राहा हा का? आलीस?
हा.
कुठून गेलेलीस?
ती
खेळणी आणायला गेलेलीस? कुठे?
ती कोलमला.
कोरमला गेली होतीस? बॅग घेऊन कोरमला गेलेलीस? चिनू डोअर ओपन कर जरा. हो. हा, चार्जिंगचं लागलं. अरे बापरे, कसं काय? कुठे?
पोपटला जातोय.
पोपटला?
जातो.
कुठे जाते तू? हा,
पोपटला जायचं. नाही, ती प्लॅटफॉर्म.
बरं जा.
बाय.
बाय.
मस्ती करू नको.
तू मस्ती करू नको.
मस्ती करू नको.
मी नाही मस्ती करत, तुम्ही मस्ती करता.
तू मस्ती करून जातो. बाय.
बाय.
मम्मा, can you candy?
Candy? हा बर चालेल, घेऊन या. बाय. शूज नाही घातले? अरे देवा, विसरले. अरे बापरे, बाय. अरे बाप, बाय. <laughs>